जागृती शुगर कडून 2700 रुपयांप्रमाणे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवारी बिल जमा होणार. चालू गाळप हंगामात 1,21,010 मेट्रिक टन ऊसाचे गाळप. राज्यात खाजगी साखर उद्योगात भरारी घेणाऱ्या व एफआरपीपेक्षा अधिक भाव ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देणाऱ्या लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील तळेगाव येथील जागृती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीज यांच्या वतीनं चालू हंगामात गाळपास आलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति मेट्रिक टन 2700 रुपयांप्रमाणे ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवारी 9 डिसेंबर 2024 रोजी ऊस बिल जमा करण्यात येणार असल्याची माहिती जागृती शुगरचे उपाध्यक्ष लक्ष्मणराव मोरे यांनी दिली आहे. जागृती शेतकऱ्यांची प्रगती या ब्रीदवाक्याप्रमाणे या भागातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी कारखान्यानं एफआरपीपेक्षा अधिक भाव देत शेतकऱ्यांना आर्थिक सुबत्ता देण्याचं काम केले असून जागृती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजनं पहिल्या गाळप हंगामापासून शेतकऱ्यांना अधिक भाव देण्याचा प्रयत्न केलाय. आतापर्यंत सर्व 13 गाळप हंगाम यशस्वीपणे पार पडले असून 2024 ते 2025 चालू गाळप हंगामात कारखान्यानं आजतागायत 21 दिवसात 1,21,010 मेट्रिक टन ऊसाचं गाळप केले असून त्यातून 93,200 क्विंटल साखरेचं उत्पादन केलंय. सरासरी रिकव्हरी 10.90 असून कारखान्याकडून 3,34,420 वीज महामंडळाला निर्यात केली आहे. चालू गाळप हंगामात ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवारी 9 नोव्हेंबर रोजी ऊस बिल खात्यावर जमा होणार असून कारखान्याकडून जास्तीत जास्त भाव देण्याचा आमचा प्रयत्न राहणार असल्याचे कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी दिली आहे. चालू गाळप हंगाम पूर्ण क्षमतेनं सुरू असून प्रशासनानं गाळप करण्यासाठी जय्यत तयारी सुरू असून ऊसतोड वेळेवर होईल यासाठी आवश्यक प्रयत्न कारखाना प्रशासनाकडून करण्यात आलाय. आपला ऊस आपल्या साखर कारखान्यास द्यावा असं आवाहन जागृती शुगरचे जनरल मॅनेजर गणेश येवले यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.